बारीक पहाडावर बसलो तो पडलो ना. गुड मॉर्निंग मित्रांनो. ए sorry sorry sorry, good night मित्रांनो. आपण आलोय, संध्याकाळचे 5:30 वाजले आणि आपण म्हशी शोधायला आलोय आज लेट, कारण आपल्याला दिवसभर व्हिडिओ काढत होतो, त्याच्यामुळं टाइम नाही भेटला. आज आपण थोडा लेट आलोय म्हशींकडं, कारण आज म्हशी कुठंच जाणार नाही. या माझ्या म्हशी नाही वाटत. आणि मित्रांनो, म्हशी जाऊन दे, आपल्या सापडणार, कारण काल लय म्हशींना मारलो तर आज त्याबरोबर धारेवर आले. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं एवढंच, ते का वातावरण बघा, काय ते सूर्य मावळतो, काय त्या डोंगराच्या मध्यभागी, काय ते जंगल, काय ते वातावरण, काय ते हा इकडं दिसतो हा अंजनेरी पर्वत, त्याच्या साईडला नवरा नवरी, अजून हरिहर त्याच्या मागच्या बाजूला, इकडं आपलं रांजणगिरी किल्ला. आणि हा तुम्ही बघू शकता हा डांग्या सुळका बघू शकता, एकदम खतरनाक. आता आपल्याला म्हशी शोधायची आहे, म्हशी शोधून मग चला म्हशींवर बसून जाणार. मित्रांनो, म्हशी सापड सापडता आपल्याला एक दुसरा म्हशीवाला सापडलाय. बघू शकता, त्यांना थोडी 90 मारले, त्याच्या तोंडावर स्माईल बघा. आणि त्याच्या म्हशी बघू शकता इथं चरू राहिले. आता भाऊ, तुम्ही कुठले?
मुळेगावचे भाऊ.
मुळेगावचा आलाय भाऊ आपल्या शिवारात म्हशी चारायला. तुमचं नाव भाऊ?
माळकरी बाबा.
माळकरी बाबा, माळकरी बाबा, तुम्ही आमच्या शिवारात आले, खूप बरं वाटलं. मग आपल्या म्हशी कुठे आहे?
या काय?
या का? या तर तुमच्या आहे.
तुमच्या आहेत ना, या काय?
आहे का मांग? मग काय विषय नाही, आपल्या म्हशी आहे. आपले माळकरी बाबा भेटले मुळेगावचे, त्यांना भेटून मला खूप आनंद झाला. आता माळकरी बाबांना काहीतरी बोलतो, म्हशी घेऊन घरी जातो आणि तुम्हाला दाखवतो. आपण घरी जाताना म्हशीवर बसून जातो. चला तर मग आता म्हशी गावसून मग बोलू. फायनली मित्रांनो, आपल्या म्हशी सापडल्या. पण माझ्या म्हशी अशा कर्नाकरे आहे का जिकडं नाही जायचं तिकडं जाणार. आता फिर फिरून इकडे येते, अंधार पडत आले. अजून आपल्या घरापाशी जायला एक तास लागेल इथून. आणि हा डांगेच्या खाली म्हशी आपल्या चरू राहिल्या. एखाद्या बाईवानी कशा बाईला तिकडं जायचं नाही, ती बाई तिकडं जाती, तशा मा म्हशी अशा कर्नाकरे, जिकडं नाही जायचं तिकडं जातील. मित्रांनो, म्हशी आपल्या फायनली सापडले. आता आपल्याला काहीच नाही, त्यांना आता बाय त्यांना कालचा मार दिलाय, आज म्हशी घाबरू राहिले. आणि आता आपण आहे ना कमी काय पाय पाय नाही जाणार म्हशीनं, आडाय म्हशीनवर बसून घरी जायचं. नाद नाही करायचा या म्हशीवाल्याचा, म्हशीवाला म्हणल तसं. चला तुम्हाला आहे ना पहिल्या म्हशी खाली अशा मैदानाला काढतो. हे बघा एक छोटूस बकुळ, ले बकुळे. आणि आमची लक्ष्मीबाई लय बेकार आहे ही, नुसती अडचणीत पळती.
चला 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 चला. आणि मित्रांनो, एक क्लायमेट बघा, काय ते जंगल. हा एक डांग्या सुळका आहे हा आमच्या, म्हणजे याच्यावर लोक चढायला येतात. आणि पूर्ण हे इकडे येतो, हे त्या साईडला त्र्यंबकेश्वर आहे मित्रांनो. त्र्यंबकेश्वर हे अंजनेरी आपला हनुमानचा जन्म होईल, बजरंग बलीचा. जय बजरंग बली की जय. आणि या साईडला नवरा नवरी, क्लायमेट तर एकदम खतरनाक आहे मित्रांनो. आणि चला, आता आपण जाणार म्हशीवर बसून. चला, म्हशीवर बसून तुम्हाला दाखवतो कसा जातोय. म्हशीवाला बोलते सबको कोलते चलो. बारीक पहाडावर बसलो तो पडलो ना, आता मोठ्या म्हशीवर बसून लागलं बी. मित्रांनो, तुम्हाला बोललो होतो का नाही, भाऊ म्हशी बसून जातोय, तेव्हा म्हशी बसून घरी चालाय. डायरेक्ट एक थेट कुठं उतरायचं नाही, डायरेक्ट घरी जाऊन उतरायचंय. पण इथे इथे बाबा रे. ए बाबो, ए बाबो, म्हशीनं तर पाडलं मला. ऐ ग, कांबारात मोडलं डायरेक्ट. चालत चला मित्रांनो, मग हाऊस झाली. आता तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. चला, जाऊ का?